म्हणता येईल आजच्या बैठकीनंतर?
मी नेहमी तयारच असते. हो, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत. विदर्भ विभागाने आज एक सगळ्या कार्यकर्ते, पदाधिकारी, आमदार, खासदार असा मेळावा ठेवला होता. त्या मेळाव्यानिमित्त मी या ठिकाणी आलो होतो आणि पुढच्या निवडणुकीच्या निमित्ताने दिशानिर्देश देण्याचं काम या मेळाव्यात
मोठ्या महानगरपालिका आहे, तुम्ही संकेताने काही एकत्र लढणार महायुती म्हणून तिन्ही पक्ष एकत्र लढणार?
आमचा प्रयत्न आहे की महायुती म्हणून लढायचं, जिथे शक्य आहे तिथे आम्ही सोबत लढू, जिथे शक्य होणार नाही तिथे मैत्रीपूर्ण लढत.
मैत्री आपण याबाबत याबाबत जेव्हा बोलते तेव्हा सिंधुदुर्गच्या जिल्हाध्यक्षांनी आपल्याला एक पत्र लिहिलं आहे की मित्र पक्षांकडून आम्हाला वेगवेगळ्या ऑफर येत आहेत. एकीकडे आपण मैत्रीपूर्ण लढती आणि
मैत्रीपूर्ण लढत हा नियम नाही, महायुती हा नियम आहे. मैत्रीपूर्ण लढत हा अपवाद आहे. काही ठिकाणी तो होईल, काही ठिकाणी नाही होणार.
पण शिवसेना जबरदस्तीने म्हणजे प्रलोभन देऊन भाजपचे कार्यकर्ते आपल्याकडे आणण्याचा प्रयत्न करतात आणि जिल्हाध्यक्षांनी तसं एक पत्र दिलं तुम्हाला.
काही ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत, त्या लक्षात आलेल्या आहेत. त्या मी शिवसेनेचे जे प्रमुख आहेत एकनाथराव शिंदेजी यांच्या नजरेस आणून
रामदास
मुंबई मुंबईमध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित येणार आहे, काही स्ट्रॅटेजी विशेष राहणार?
बघा, पहिली गोष्ट तर मी तुम्हाला सांगतो, कोण कोणासोबत युती करतोय हे गौण आहे. मुंबईच्या जनतेने महायुतीचा महापौर करायचा हे मनात ठरवलेलं आहे. त्यामुळे आम्हाला कोणासोबत लढायचं हे आता पुढच्या काळात स्पष्ट होईल. ते एकत्रित आले, ते वेगळे लढले, कसंही झालं तरी देखील महापौर हा महायुतीचाच असतो.
रामदास कदम आता रामदास कदम यांनी असा आरोप केलेला आहे की शिंदे सरकार शिंदे शिंदेचे जे मंत्री आहेत त्यांच्या विरुद्ध कुठेतरी कटकारस्थान सुरू आहे.
उसके जो आतंकी थे वो पाकिस्तानी थे, ऐसा
रामदास कदमांना आपण देखील ओळखतो, इतके वर्ष मी ओळखतो, आमचे मित्र आहेत ते. रागाच्या भरात बऱ्याच गोष्टी बोलत असतात, सगळ्या गोष्टी सिरियसली घेता येत नाही.
सर, चिदंबरम
लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहे सव्वीस लाख आणि पुरुषांनी सुद्धा लाभ घेतला आहे तुमच्याकडे
आपल्या महिला व बाल विकास मंत्र्यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे, सव्वीस लाख असे अकाउंट सापडलेले आहेत की जे लाडक्या बहिणीच्या निकषात बसत नाहीत, ज्याच्यामध्ये पुरुष देखील आहेत, ज्याच्यामध्ये अन्य योजनांचा लाभ घेणारे देखील आहेत, वेगवेगळ्या निकषांमध्ये न बसणारे, इन्कम टॅक्स पेई असेल किंवा जे काही आपण निकष तयार केले होते त्यात न बसणारे अकाउंट्स आहेत. आता हे सगळे अकाउंट रद्द केलेले नाहीत, हे सस्पेंड केलेले आहेत. त्यांची सगळ्यांची पुन्हा एकदा शहानिशा केली जाईल. जे आम्हाला रेकॉर्डवर आढळत आहे आढळत आहे तेच जर सत्य असेल तर मात्र हे अकाउंट बंद केले जातील.
काँग्रेस काँग्रेसचे दोन माजी आमदार भाजपात येत आहे, गोरंट्याल आणि आणखी अजून इन्कमिंग होणार आहे का काँग्रेस?
गोरंट्याल आणि वरपुडकर.
आता या संदर्भात आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण हेच आपल्याला जास्त सांगू शकतील, कारण भारतीय जनता पक्षामध्ये कोणी जर प्रवेश करायचा असेल तर ते त्यांच्या लेवलवर ठरतं. अर्थात नंतर मला ते सांगतात की बाबा यांचा यांचा प्रवेश आपण करतोय.
चिदम्बरम जी का एक बयान है, एक मिनट, चिदम्बरम जी का एक बयान है जिसमें वो कह रहे हैं पहलगाम के जो आतंकी थे वो पाकिस्तान से आए, इसका कोई सबूत नहीं.
तो सुधीर भाऊ आज या
याच्यात मला काही नवीन नहीं, मुझे इसमें कोई आश्चर्य नहीं लगता. ये लोग वही लोग हैं जो इससे पहले एयर स्ट्राइक पर, सर्जिकल स्ट्राइक पर क्वेश्चन मार्क लगाते थे और इस प्रकार की इनकी प्रवृत्ति के कारण जनता ने इनके सामने क्वेश्चन मार्क लगा दिया, इनके सामने प्रश्नांकित ये हो गए. इसलिए ये मानसिकता ही ऐसी है, इस मानसिकता का कुछ नहीं किया जा सकता.
मिशन उबाठाचे आमदार आज राज्यपालांना भेटायला गेलेले आहेत. योगेश कदम असतील किंवा शिवसेनेच्या इतर मंत्र्यांची तक्रार ते राज्यपालांकडे करणार.
असं आहे की एक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. ठीक आहे, काही प्रकरणांमध्ये निश्चितपणे मला असं वाटतं की काही चुका त्याच्यामध्ये आहेत किंवा काही इनसेन्सिटिव्ह बोलणं झालेलं आहे, पण त्याचा सगळ्या गोष्टीचं नेरेटिव्ह तयार करून सरकारच्या विरोधात नरेटिव्ह तयार करून त्यांनी किती प्रयत्न केला तरी देखील लोक त्यांच्याकडे बघतात ना, तक्रार करणारे कोण आहे, त्यांचं वागणं कसं आहे हे देखील लोक बघतात.
मिशन सिंदूर को लेकर विपक्ष ने चर्चा मांगी थी, सोलह घंटे का टाइम दिया गया था, पर बार बार वहां पे हंगामा करते एग्जिट कर रहा है संसद को लेकर.
अपोजिशन को मिशन सिंदूर पे चर्चा करनी नहीं है. तो उनको, उनको पता है कि अगर मिशन सिंदूर पर चर्चा होगी तो हमारे बहादुर सिपाहियों ने, हमारी सेना ने किस प्रकार से वैश्विक रूप में अपनी कैपेबिलिटीज को दिखाया है और किस प्रकार से पाकिस्तान को घुटने टेकने को मजबूर किया है, ये सारा सत्य सामने आएगा और उनका नरेटिव फेल होगा. इसलिए एक युद्ध की नीति होती है शूट एंड स्कूट, यानी दागो और भाग जाओ, दागो और भाग जाओ, ऐसा झूठ दागते और भाग जाते, चर्चा करने की उन्हें हिम्मत ही नहीं.
पुणे पुणे रेव पार्टी नंतर अ, पुन्हा एकदा ड्रग्स आणि या रेव पार्टीचा मुद्दा चर्चा झाला. आपण काय सांगू?
या सगळ्या गोष्टी अतिशय गंभीर आहेत. सातत्याने आपण त्याच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न करतो आहोत. मोठ्या प्रमाणात कारवाई चाललेली आहे. कालही मुंबई पोलिसांनी दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन देखील जी काही इथं बॅकवर्ड लिंकेज शोधत ते गेले, त्याच्यामध्ये दुसऱ्या राज्यात जाऊनही त्यांनी तो ड्रग्सचा कारखाना त्या ठिकाणी पकडलेला आहे. त्यामुळे याच्यावर कारवाई मोठ्या प्रमाणात चालली.
तो पुण्यातली कारवाई राजकीय
स्पेशल इंटेंसिव रिवीजन जो चुनाव आयोग कर रहा है, स्पेशल इंटेंसिव रिवीजन, उस पर कई लोग कोर्ट में गए थे, लेकिन सुप्रीम कोर्ट ने उसमें रोक लगाने से फिलहाल मना किया.
देखिए, बिल्कुल सही बात है. हमारी एक मांग है कि स्पेशल इंटेंसिव रिवीजन होना चाहिए, क्योंकि हमारी मतदाता सूची में इंटेंसिव रिवीजन न होने के कारण पिछले बीस सालों में बहुत ऐसे नाम हैं जो एग्जिस्टेंस में नहीं है. लोग अपना पता छोड़कर चले गए तब भी नाम है, नई नगर जगह चले गए वहां भी उनका नाम है. कई लोग जो गुजर गए उनके भी नाम उसमें है. तो ये होना चाहिए. मैं आपको बताना चाहता हूं, मैं स्वयं इंटेंसिव रिवीजन होना चाहिए इसलिए दो हज़ार बारह में हाईकोर्ट गया था. मैंने उच्च न्यायालय में एक याचिका की थी कि आप इंटेंसिव रिवीजन कीजिए. तब से मेरी तब से मेरी मांग है. तो मैं तो चुनाव आयोग का आभार व्यक्त करना चाहता हूं कि देश के चुनावों को इस इंटेंसिव रिवीजन के कारण एक बहुत सटीक लिस्ट मिलेगी और लोगों का मतदान का जो अधिकार है वो अधिकार भी इसके कारण बहुत अच्छे तरीके से अमल में आएगा.
मोहन मोहन जी ने कहा
मोहनजी, रेव पार्टीची कारवाई जी आहे ते राजकीय सुळापोटी केली जाते असं आरोप खडसे वारंवार करतायत आणि ते नाशिकच्या हनी ट्रॅप प्रकरणाशी जोडून ते.
मला असं वाटतं की याच्यावर मी फार काही बोलणार नाही. असं आहे, पोलिसांनी कारवाई केलेली आहे. पोलिसांजवळ सगळे त्या ठिकाणचे जे काही पुरावे आहेत ते सापडलेले आहेत. सगळ्याचं व्हिडिओ शूटिंग झालेलं आहे. कुणाच्या नावाने हे जे काही अपार्टमेंट आहे ते बुक झालेलं आहे हे देखील आपल्याला रेकॉर्डवर त्या ठिकाणी सापडत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे गॅजेट्स जे सापडले आहेत त्यातनं देखील पुरावे मिळालेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की मी याच्यावर यापेक्षा जास्त बोलणार नाही. माझ्याकरता या गोष्टी राजकीय नाहीत. हे गुन्हा घडलाय, त्या गुन्ह्यावर पोलिसांनी कारवाई केली.
मोहन जी ने कल कहा है
सर सांगितलं
जनसुरक्षा कायद्यावर
कि इंडिया इंडिया न कहे भारत ही कहे, बार बार इंडिया को भारत, भारत को इंडिया बोल रहा है।
त्याला, सरसंघचालकपणा भाषांतर करतो.
देखिए, भारत ही है, लेकिन हमारे संविधान में भारत और इंडिया दोनों चीजें कहते हैं. लेकिन अगर हम लोग भारत कहे तो ये ज्यादा अच्छा होगा. मुझे ऐसा लगता है कि हम लोग ये प्रयास करेंगे कि इसको हम भारत कहे, क्योंकि दुनिया के कई देश ऐसे कि जिनके जो नाम है ये एक उनका पुराना नाम है, एक उनको इतिहास के चलते मिला हुआ नाम है. तो मुझे ऐसा लगता है कि ये कोई मोहन जी ने भी विवाद की बात नहीं कही है और इस पे कोई विवाद होने का कारण भी नहीं.
हो, मध्यंतरी आमदार सुमित वानखेडे यांनी एक शंका उपस्थित केली होती की वर्धा जिल्ह्यातल्या गांधी विचाराच्या संघटना आहे, त्यामध्ये अर्बन संबंधित काही लोक घेतात घेतात गंभीर बाब आहे, काय सांगणार?
असं आहे की असं सरसकट मी म्हणणार नाही, पण मागच्या काळामध्ये इथे जे काही कार्यक्रम झालेले आहेत त्या कार्यक्रमांमध्ये काही अशा संघटनांचे कार्यक्रम झालेले आहेत की ज्या पोलीसच्या रेकॉर्डवर अशा प्रकारच्या अर्बन माओवादी कारवाया करण्यामध्ये त्यांचा इतिहास हा रेकॉर्डवर आलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे ठीक आहे की आता सेवाग्राम, गांधी आश्रम सगळ्यांकरता खुला आहे, तो राहिलाही पाहिजे, त्याच्यावर कुठले रिस्ट्रिक्शन टाकण्याचा आवश्यकता नाही. पण कोणी त्याच्या स्वातंत्र्याचा उपयोग हा अशा प्रकारच्या चुकीच्या कारवाया करण्याकरता त्या ठिकाणी करणार असेल तर ते मला असं वाटतं की योग्य नाहीये आणि म्हणून त्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की मी अर्बन गांधीवादी आहे ह्या या सगळ्या प्रकरणामध्ये.
अभिनंदन आहे त्यांना.
या ठिकाणी हे सत्यशोधन झालेलं आहे की ते अर्बन गांधीवादी आहेत, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. आम्ही तर अर्बन गांधीवादी आहोत, आम्ही रुरल गांधीवादी आहोत, आम्ही सगळ्या प्रकारे गांधीवादी आहोत. आम्हाला गांधीवाद मान्य आहे.
सुनील मुनगंटीवार यांनी आजच्या या बैठकीकडे पाठ फिरवलेली, असं बोललं जातं की ते नाराज आहेत पक्षावर.
नांदेडचे नांदेडच्या खासदारांना अमित शहा यांचा फोन. सुधीर
नाही, कोणी नाराज नाहीये. काही लोकांचे कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी कळवलं होतं की आमचा दौरा होता, आम्ही येऊ शकलो नाही. कोणी नाराज नाही.
नांदेडच्या खासदार अ, आष्टीकर यांना फोन केलाय की
अमित शहानी वाढदिवसानिमित्त.
ते कॉमन आहे, आपण सगळ्यांना करतो. मी काल जाहीरपणे उद्धवजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यात काय म्हणजे याला काय राजकारणात जायचं?
देवेंद्र, हिंदी में बताइए, क्यों पार्टी पे इस तरीके से कार्रवाई कर रही है?
देखिए, एक पुलिस के पास जानकारी आई, इसलिए पुलिस ने छापेमारी की, जिसमें एक रेव पार्टी मिली, उसमें कुछ वहां पर ड्रग्स भी मिले, कुछ इंक्रिमिनेटिंग ऐसा मटेरियल भी मिला और जो लोग उस पार्टी में थे उनको पुलिस ने अरेस्ट भी किया है. मैं इसको केवल एक क्राइम के नजरिए से देखना चाहता हूँ, किसी राजनीतिक नजरिए से नहीं.